आपला तो बाब्या दुसऱ्याचा तो कार्टा. बघा मित्रांनो, काय गंमत आहे. काही लोक अशी वागतात, आपला तो बाब्या असतो आणि दुसऱ्याचा कार्टा असतो. म्हणजे आपल्या बाब्याने काही करो, आपल्या बाब्याने काही करो, पण तो चांगला गुणी असतो, पण दुसऱ्याचा कार्टा असतो. ते जर दुसऱ्याने केलं तर तो कार्टा असतो. आज ह्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत, शोधून काढणार आहोत बाब्या कोण आहे आणि कार्टा कोण आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जे काय वातावरण आहे, गढूळ वातावरण आहे. गेल्या 5 वर्षात, आता 5 वर्ष होत आले त्याला, वातावरण कसं झालं आहे, गढूळ आहे. आणि त्याचे कारणं काय आहेत हेही तुम्हाला माहिती आहे. त्याची वेळोवेळी गोष्ट कारणं आहेत ती मी तुमच्यासमोर ठेवलेली आहेत. <clears throat> मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या जे महाराष्ट्राची संस्कृती आहे ना, ही संस्कार आणि संस्कृती ही संतांची आहे आणि वीरांची आहे. संतांची आणि वीरांची आहे. सुसंस्कृत लोक इथे उपजलीत, निर्माण झालीत, अशी ह्या महाराष्ट्राची ख्याती आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी घडतायत, त्यामुळे हे बघून दुःख होते. असो, आपण मूळ मुद्द्यावर येऊया. मी ह्या व्हिडिओला जे शीर्षक दिलं आहे, आपला तो बाबया आणि दुसऱ्याचा तो कार्टा. मित्रांनो, रश्मी ठाकरे, रश्मी उद्धव ठाकरे माजी मुख्यमंत्री यांच्या पत्नी आणि आदित्य ठाकरे यांच्या मातोश्री, ह्या आपल्या पुत्राला घेऊन कुठे गेलेत? अमित शहाच्या भेटीला. अमित शहाच्या भेटीला गेलेत वाया पुणे. डायरेक्ट मुंबईवरून नाही निघाले ते, पुण्यावरून गेलेत वाया पुणे. मुंबई, मुंबईवरून पुणे आणि पुण्यावरून दिल्ली अमित शहांना भेटायला. अमित शहा कोण आहेत तुम्हाला सर्वश्रुत आहे, ह्या देशाचे गृहमंत्री. त्या गृहमंत्र्यांना ते भेटायला गेले. आता गृहमंत्र्यांना भेटायला गेलेत याचा अर्थ तुम्ही समजून जा, त्याच्या मागे काहीतरी कायद्याचा विषय असेल, कायद्याबाबत. कारण गृहमंत्रालय हे कायदा सांभाळतो, सुव्यवस्था सांभाळतो, कायदा सुव्यवस्था सांभाळतो. मग अशा ठिकाणी ते गेलेत, अशा व्यक्तीला ते भेटायला जात आहेत ज्याचं मंत्री पद जे भूषवत आहेत गृहमंत्री, अशा व्यक्तीला ते भेटायला गेले. याच्या मागचं कारण काय असेल?
त्याच्या मागचं कारण सर्वश्रुत आहे. सध्या धास्ती बसली आहे कोणाला? आदूबाळाला. आता ते बाळच म्हणायला हवं आहे, कारण मातोश्री त्यांचं बोट पकडून घेऊन गेलेत. मातोश्री त्यांच्या बोट पकडून घेऊन गेलेले आहेत त्यांना अमित शहाकडे. ह्याच अमित शहाला आदूबाळाने रावण म्हटलं आणि बरंच काही काय. आता हे सर्वश्रुत आहे, परत परत त्याच त्याच गोष्टी सांगण्यात का अर्थ नाही. रावण, अशा रावणाकडे त्यांच्या मातोश्री घेऊन गेलेत, रामाकडे नव्हे रावणाकडे, कारण त्यांचा उल्लेख आदूबाळूनच केलेला आहे. म्हणजे त्याच्या घरात म्हणजे मातोश्रीनी सुद्धा केला असेल, जाहीररित्या नाही केला आहे, पण घरात त्याचा उल्लेख झाला असेल त्यावेळीच त्यांचं बाळ त्यांना काय म्हणताय, मातोश्री पिताश्री, आई वडील जसे संस्कार करतात, आई वडील जसे संस्कार करतात तसेच संस्कार त्या मुलावरती होत असतात. म्हणजे नक्कीच त्यांचे आई वडीलसुद्धा त्यांना रावण समजत असतील. कोणाला? अमित शहा यांना. मग अशा रावणाकडे गेले ते. का गेले? तर दिशा सालियान यांची जी हत्या झाली आहे की त्यांनी आत्महत्या केली आहे, ह्याच्यावरती आता काय चाललं आहे? गुऱ्हाळ चालू आहे. प्रत्यक्षदर्शनी जर त्याला बघायला गेलं तर तो खून आहे. प्रत्यक्षदर्शनी जर बघायला गेलं तर खून आहे. अशा खुनाच्या गुन्ह्यामध्ये आदूबाळ अडकलेले आहेत, त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत. मित्रांनो, कर नाही त्याला डर नाही, कर नाही त्याला डर नाही. जर त्यांनी काही केलंच नसेल, त्याला जर अडकवण्याचाच प्रयत्न केला गेला असेल, अशी जर अवस्था असेल, अशी जर व्यवस्था केली असेल तर तो सुरुवातीला अडकू शकतो. पण त्याच्यानंतर ज्यावेळी तो आपली बाजू मांडेल, सगळं सत्य समोर येईल, त्यावेळी तो निष्कलंक सुटू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आदूबाळाला एवढी घाई का झाली आहे? अमित शहाकडे गेलेत ते, मातोश्री घेऊन गेलेत आणि त्यांनी विनंती केली की या दिशा सालियान या केसमधून आदूबाळूला वेगळं करा, बाजूला करा, त्यांचं नाव ह्याच्यातून काढून टाका, त्याच्यावरचे आरोप बाजूला करा. मित्रांनो, ठीक आहे, आई आहे त्यांची, मातोश्री आहे, आईचं हृदय आहे, आपण म्हणू शकतो. आणि आता बाप तर जाऊ शकत नाही, त्याचे वडील उद्धव ठाकरे तर त्यांच्याकडे जाऊ शकत नाही, कारण त्यांनी आपला दरवाजाच बंद करून टाकलेला आहे. त्यांनी आपला दरवाजाच बंद करून टाकलेला आहे. नुसता बंद नाही केला आहे तर टाळं मारलं आहे, असं टाळं मारलं की ते खोलू शकत नाही. ते स्वतः भारतीय जनता पार्टी खोलू शकते, पण ते उद्धव ठाकरे तो टाळा खोलू शकत नाही स्वतःहून.
भारतीय जनता पार्टी आणि उबाठा यामधली जी भिंत आहे त्या भिंतीला एक दरवाजा आहे. त्या दरवाजाच्या पलीकडे भाजप आहे, भारतीय जनता पार्टी आहे. त्यांच्याकडे जायचं असेल तर ते दरवाजातून जावं लागणार. त्या दरवाजाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भलं मोठं टाळं मारलेलं आहे आणि ती चावी त्यांनी समुद्रात फेकून दिली असं समजा, तरीसुद्धा ती चावी शोधून ती काढून भाजपा ते टाळं खोलू शकतो, पण उद्धव ठाकरे नाही शोधू शकत, कारण त्यांची तेवढी क्षमता नाही आहे. असो मित्रांनो, म्हणून उद्धव ठाकरे जाऊ शकले नाही, म्हणून त्यांच्या मातोश्री गेल्या. आणि हे जाणं काय चुकीचं नाही आहे. आणि आपल्या देशाचे गृहमंत्री आहे, त्यांना कोणीही भेटू शकतो. प्रत्येक नागरिक हा राजा आहे, कुठलाही सामान्य नागरिकसुद्धा जाऊन भेटू शकतो. त्याची जर अडचण असेल, त्यांच्या ज्या समस्या असतील मांडायला. मित्रांनो, एका वृत्तवाहिनीच्या विश्वस्त सूत्रांनी सांगितलेली माहिती आहे का, म्हणजे ही माहिती मी तुमच्यासमोर ठेवली आहे, एका वृत्तवाहिनीच्या विश्वस्त सूत्रांनी सांगितलेली आहे, ऐका जरा.
नमस्कार, JM विशेषमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. शिवबाठाचे नेते आदित्य आणि त्यांच्या मातोश्री रश्मी ठाकरे यांनी दिल्ली गाठत गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. दिशा सालियान प्रकरणातून आदित्यचं नाव काढून टाकण्याची विनंती आदित्य आणि रश्मी ठाकरे यांनी केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून समोर आली आहे. मात्र आता आदित्य आणि रश्मी ठाकरे यांच्या या भेटीमुळे लोकप्रतिनिधींच्या भावना दुखावल्याचं सुद्धा समजतंय. नेत्यांना लढण्याचा सल्ला देतात, मात्र स्वतःच्या मुलाच्या राजकीय भवितव्यासाठी प्रयत्न करतात, अशा भावना यावेळेस काही लोकप्रतिनिधींनी व्यक्त केलेल्या आहेत. आजचं JM विशेष या
मित्र, तुम्ही ऐकले असाल, अमित शहांच्या पुढ्यात ते नतमस्तक व्हायला गेले. ज्या अमित शहांना त्यांनी दूषणं दिलीत, रावण म्हटलं, आणखीन काय काय म्हटलं, अशा त्यांच्यासमोर ते नतमस्तक झालेत. आता कोण बरोबर आहे कोण चूक आहे हे तुम्हीच बघा, तुमची सद्विवेक बुद्धी तुम्हाला ते सांगेल. पण ह्यांची समस्या काय आहे, गुन्ह्यामध्ये त्यांची नोंद आहे आदूबाळाची, त्याच्यातून त्यांनी त्याला वेगळं करावं, त्यांना माफी द्यावी अशी इच्छा आहे. कोणाची? रश्मी ठाकरे यांची. मित्रांनो, ही गोष्ट अगदी चोरी छुपे झाली, कारण वया पुणे ही गोष्ट बाहेर येणार नाही असं त्यांना वाटलं. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, कितीही तुम्ही असत्य वागा, कितीही खोटं बोला, घाण ही पाण्यावर तरंगतेच, घाण ही पाण्यावर तरंगतेच.
कुठल्या ना कुठल्या वेळी सरशेवटी घाण ही पाण्यावर तरंगते. तशी ती गोष्ट बाहेर पडली, प्रसारमाध्यमांमध्ये आली आणि त्याचा गवगवा झाला. आणि हे झाल्याबरोबर त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत उबाठासोबत जे नेते मंडळी आहेत यांच्यावरती आरोप आहेत, ईडी सरकार, ईडी सरकार जे संबोधलं जाते BJPला, ईडी सरकार, CBI सरकार, CID सरकार, आणखीन काय काय, ही सर्व यंत्रणा विरोधकांच्या विरोधात लावलेली आहे भारतीय जनता पार्टीने आणि ते त्रास देत आहेत, म्हणून त्यांना ईडी सरकार म्हटलं जाते. अशा ईडी सरकारने बऱ्याच जणांवरती कारवाई केलेली आहे असं समजा. त्यांची जे नेते मंडळी आहेत इतर, ते आता काय झाले आहेत, ते आता डामाडोल झाले आहेत, ते चळवळ करायला सुरुवात केली त्यांनी. आपला तो बाब्या दुसऱ्याचा तो कार्टा. कार्टा कोण, तर हे त्यांच्याबरोबर जे सोबतचे नेते मंडळी ह्या परिस्थितीत त्यांना आपलं भविष्यसुद्धा अंधकारात आहे असं दिसून येते, असं दिसून येते, तरीसुद्धा ते त्यांच्यासोबत आहेत, उद्धव ठाकरे यांच्यासोबत. बाकीचं त्यांचा प्रामाणिकपणा सोडून द्या, त्यांचं अंधकार, त्यांचं राजकीय जीवन अंधकारात आहे हे त्यांना दिसून येते, तरी सगळे उद्धव ठाकरेसोबत आहेत. आता त्याच्या मागची काय कारणं आहेत, काय सत्य आहे, काय असत्य आहे, कोण कोणाला लपवतोय, कोण कोणाची झाकतोय, हे हळूहळू दिसून येईल. पण ते त्यांच्यासोबत आहेत. ते आता मागणी करायला सुरुवात केली त्यांनी की तुम्ही आता मिळतं जुळतं घ्या भाजपशी आणि आम्हालासुद्धा काय द्या, ह्याच्यातून राहत द्या. जसं तुम्ही आपल्या आदूबाळाला बाळासाठी गेलात तसं आमच्यासाठी सुद्धा तुम्ही हे प्रयत्न करा, आमच्यासाठी सुद्धा हे प्रयत्न करा. असं आता ते जे नेते मंडळी आहेत, जे काय त्यांचे जे संघटक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावरती आता गुन्हे नोंदवले गेले आहेत, ते गुन्हेगार म्हणून आता साबित करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. असे आता काय चळवळ करायला सुरुवात केली आहे त्यांनी आता चळवळ करायला सुरुवात केली आहे उद्धव ठाकरे यांच्यासोबत. आपल्या बाब्याला तुम्ही सोडवायला चाललायत तर आमच्यासारख्या कार्ट्यांना सुद्धा सोडवा.
आमच्यासारख्या कार्ट्यांना सुद्धा सोडवा, नाहीतर काय होईल, उठाव होईल, अशी आता धमकीसुद्धा दिली गेली आहे. मित्रांनो, यावरून तुम्ही लक्षात घ्या, आतापर्यंत जे काय बोंबाबोंब चालू होती, जे काय दौरे करतायत उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे, त्याच्यातून तुम्हाला वास्तव काय कळलं? वास्तव काय कळते? वास्तव हेच आहे, चोऱ्या केल्या त्यांनी, चोऱ्या उचक्क्या केलेल्याच आहेत, अगदी त्यांना सोडून गेलेले आहेत, त्यांनीसुद्धा ते मान्य केलं आहे. आम्ही नेऊन पैसे पोचवले आहेत त्यांच्या मातोश्रीवरती कंटेनरनी. याचा अर्थ पहिली चोरी त्यांच्या त्या नेत्यांनी केली, ज्यांनी हे त्यांच्यावर ते आरोप केले आहेत. 50 खोके एकदम ओके, हे जे आरोप केलेत अशा नेत्यांनी मान्य केलं आहे की आम्ही कंटेनरनी, खोक्यांनी नव्हे तर कंटेनरनी पैसे पोचवले मातोश्रीवरती. म्हणजे सर्वच ह्याच्यात बरबटलेलेच आहेत, सर्वच ह्याच्यात बरबटलेले आहेत, ह्या गुन्ह्यात सर्व सामील आहेत. हे सर्वांनी अगदी त्या विरोधात जे आता बसलेत, जे आता सरकारामध्ये बसलेत, त्यांनीही ते मान्य केलेलं आहे. त्यामुळे आपण कोणालाही धुतल्या तांदळाचं बोलू शकत नाही. पण मित्रांनो, ते आता काय करतायत, वाल्याचे वाल्मिकी होत आहेत असं आपण समजू. वाल्याचे वाल्मिकी होत आहेत, कारण तेच आता जनतेसमोर दिसते हळूहळू. ह्या 2024 नंतरची निवडणूक होईल त्यावेळी तुम्हाला हे स्पष्ट होईल, वाल्याचे वाल्मिकी होत आहेत. कारण एवढ्या सर्व जणांना जर कारागृहात टाकायचं झालं, त्यांच्यावरती आरोप केलेत, त्यांच्यावरती केस झाल्यात, ते आरोप सिद्ध झालेत, तर 70-80% 90% समजा हे नेते मंडळी प्रत्येक पक्षामधले 90% किंवा जास्तच पकडा त्याच्यापेक्षा, सगळ्यांना कारागृहात टाकायला लागेल, तो कुठल्याही पक्षाचा असो, कारण त्यांनी कुठला नाही कुठला गुन्हा केलेला असणार. 90% लोकांना किंवा त्यापेक्षा जास्त कारागृहात टाकायला लागेल. आणि त्यांच्याबरोबर सोबत असलेले कार्यकर्तेसुद्धा, सामान्य कार्यकर्तेसुद्धा, ते सुद्धा गुन्हेगार आहेत, त्यांनाही कारागृहात टाकायला लागेल. आणि ज्यांना समर्थन करणारे जे आहेत, समर्थक, जे समर्थक आहेत त्यांना समर्थन करणारे, त्यांनाही कारागृहात टाकावं लागेल. म्हणजे तुम्ही विचार करा किती मोठा कारागृह उघडावा लागेल आणि किती आतमध्ये जाईल. म्हणजे ह्या देशाची जी लोकसंख्या आहे 140 म्हणा की 150, त्याच्यामधले 70-80% कारागृहात जातील, अगदी सामान्य जनतेपर्यंत.
म्हणून आता याच्यावरती एकच इलाज आहे, तो म्हणजे वाल्याचा वाल्मिकी होणं, वाल्याचा वाल्मिकी होणं. आणि तेच नेमकी गोष्ट नरेंद्र मोदी करतायत, तीच नेमकी गोष्ट नरेंद्र मोदी करतायत. तुम्ही आपल्या चुका आता सुधारा, चुका आता सुधारा. कुठलं BJPमध्ये वॉशिंग मशीन आहे, ते वॉशिंग मशीन मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे आणि त्या वॉशिंग मशीनमधून हा आदू बाळसुद्धा बाहेर पडू शकतो. त्याच्यावरती त्याला शिक्षा होणारच, तो भोगणारच त्याच्या आयुष्यात, ते भोगावंच लागणार. कारण शेवटी दिशा सालियान ही सुद्धा कोणाची तरी मुलगी आहे, तिचेसुद्धा कोणतरी आईवडील आहेत, तिचेसुद्धा कुठेतरी आईवडील आहेत, तीसुद्धा कोणाची तरी मुलगी होती. म्हणजे ह्या आईवडिलांची शिव्याशाप ह्या आदूबाळाला 100% लागणार. भले कुठल्याही कोर्टाने त्याला सोडलं, कुठल्याही न्यायालयाने सोडलं, तरी जे त्यांनी कर्म केलं आहे, त्या आदूबाळाने ते त्याला भोगावंच लागणार. ज्यांनी ज्यांनी हे कर्म केलेले आहेत, ज्यांनी हे गुन्हे केले आहेत, त्या कर्माची फळं त्यांना भोगावीच लागणार. भले त्यांना कायद्याने सुटकारा मिळाला असेल, कायद्यातून त्यांना सुटकारा मिळाला असेल, तरी यांना हे भोगावंच लागणार आहे. पण महत्त्वाची गोष्ट लक्षात आली का मित्रांनो? काय ह्या व्हिडिओचं शीर्षक काय दिलं मी? आपला तो बाब्या दुसऱ्याचा तो कार्टा. म्हणजे आता हे गेलेत, त्याच्या जे गेलेत हे कार्टेच आहेत असं समजा, असं समजा. त्यांच्यावरती ईडी CBIनी गुन्हे नोंदवू शकतात म्हणून ते तिकडे गेलेत असं समजा. आता जे आता आहेत उबाठामध्ये त्यांची तीच परिस्थिती आहे, त्यांचीही तीच परिस्थिती आहे. म्हणजे ह्या कार्ट्यांनी आपले शिक्षा भोगायची, आपल्याला त्रास होतोय तो सहन करायचा, अशी इच्छा आहे का? अशी इच्छा आहे का उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची किंवा त्यांच्या पत्नीची? कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, मी आणि माझं परिवार, मी आणि माझं परिवार, मी आणि माझं कुटुंब. म्हणजे कुटुंबच झालं ना त्यांचं. शिवसैनिक हे त्यांच्या कुटुंबाचे सदस्य झाले, मग तो सामान्य असो किंवा नेता असो. जसा तो आदूबाळ हा त्यांच्या कुटुंबाचा, त्यांच्या परिवाराचा सदस्य आहे, तसं हे शिवसैनिक, हे शिवसैनिकसुद्धा अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून तो त्या नेत्यापर्यंत या कुटुंबाचे सदस्य झालेत. मग हे जे कार्यकर्ते आहेत, हे जे नेते आहेत, हे जे कार्टे आहेत, हे जे करंटे आहेत, त्यांच्या मागे उद्धव ठाकरे किंवा त्यांची सौ रश्मी ठाकरे हे उभे राहणार की नाही हा माझा सवाल आहे. ते उभे राहणार की नाही हा माझा सवाल आहे. आपला तो बाब्या दुसऱ्याचा तो कार्टा. मित्रांनो, यावरून लक्षात घ्या काय सत्य आहे. बंद दरवाजाच्या मागे काय घडलं, बंद दरवाजाच्या मागे काय घडलं. एकदा उद्धव ठाकरेंनी बंद दरवाजाच्या मागे काय करायला गेलेत, काय केलं ते त्यांनी नाही, ते जगाने नाही सांगितलं, ते त्यांनी सांगितलं. पण आता रश्मी ठाकरे जे गेलेत आदूबाळूला घेऊन अमित शहांना भेटायला आणि त्या बंद दरवाजाच्या आतमध्ये काय घडलं हे जग ओरडून सांगते. हा फरक आहे. हे जग ओरडून सांगते, हा फरक आहे. आपला तो बाब्या दुसऱ्याचा तो कार्टा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास तितकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.